राजन विचारे साहेब ऑलरेडी खासदार आहात आणि या ठिकाणी मी खात्रीने हे सांगू इच्छितो की देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काही निर्णय लागू द्या, पण राजन विचारे परत एकदा खासदार म्हणून ठाणे लोकसभेला तुमचं आमचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी लोकसभेला निश्चित करतील. असा या व्यक्ती हा महत्त्वाचा असतो आणि आजच्या घडीला तर व्यक्तीच महत्त्वाचा राहिलेला आहे, कारण देशामध्ये देशाचं नेतृत्व करणारा पंतप्रधान हा व्यक्तिमत्व कसं आहे हे लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने लोकांना त्याची जाणीव झालेली आहे. खोटा बोलायचं आणि रेटून बोलायचं, चुकीचं बोलायचं, सर्व विरोधी पक्षाला संपवण्याची भूमिका घ्यायची, सर्व जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं. फक्त हिंदू आणि मुसलमानांमध्ये तेढ निर्माण केलं नाही तर जाती जातींमध्ये दलित असतील, ओबीसी असतील, अन्य सर्व समाजामध्ये त्या त्या ठिकाणी त्यांनी तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. चुकीचं वक्तव्य आहे फक्त त्यांचं आणि दिशाभूल करणार आहे की सबका साथ सबका विकास, खरं म्हणजे सबका विनाश, देशाचा विनाश या पद्धतीची त्यांची भूमिका आहे.